पहिलं तर अ, आपण जिल्ह्याच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले अ, भाजपचे सर्वेसर्वा आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि अमित शहांचं जिल्ह्याच्या वतीनं आभार मानलं पाहिजे की आज अ, सातारा जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला लोकसभेपासून साथ दिली. लोकसभेला उदयनराजेंना निवडून आणण्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या आणि मतदारांनी अ, अ, पक्षावर विश्वास ठेवला, आमच्या राज्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला देवेंद्रजींवर आणि उदयनराजेंना दिल्लीत पाठवलं. त्याच्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा चारही जागा भारतीय जनता पार्टीने ज्या लढवल्या त्या चारही जागा अ, सातारा अ, जिल्ह्यातील मतदारांनी निवडून दिल्या आणि इतर जागा पण महायुतीच्या निवडून दिल्या. आणि आज त्याचंच एक अ, म्हणजे अ, एवढं जे सातारा जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला जी साथ दिली त्याचीच उतराई होण्याच्या दृष्टीनं आज जिल्ह्याला दोन मंत्रिपदं कॅबिनेट दर्जाची ही भारतीय जनता पार्टीनं आणि देवेंद्रजी फडणवीस.